सब लोग ये ध्यान में रखो, ये पांच पांच साल का जो आप टाइमलाइन देते ना, ये अभी दुनिया में कहीं नहीं होता है. ढाई साल में प्रोजेक्ट कंप्लीट होना चाहिए. सप्टेंबर चोवीस ला होणार होता.
येस सर, थोडं डिले झाला त्याच्यामध्ये, पण आता प्रॉब्लेम सगळं मिटले जातात.
कोण आहे जे कॉन्ट्रॅक्टर्स कोण आहे सांगा, सगळे उभे करा. चला, का डिले झाला सांगा आणि आता काय करणार आहे सांगा. तुम्हाला मी सांगतो, इतके वर्ष कुठे लागतात हो जगात? आपण एवढी टेक्नॉलॉजी वापरतो ना, तीन तीन चार चार पाच पाच वर्ष चाललेलं आहे काम, असं होतं जगात कुठे? पंधरा दिवसात करा. हे टू ट्वेंटी ट्वेंटी नाईन डिसेंबर मेरे को मंजूर नाही. अरे कोणाकडे असू द्या, मी दिली परमिशन. चला, खूप हळू चाललंय काम, व्हेरी स्लो, बहुत स्लो काम चल रहा है, ऐसा नहीं चलेगा.
सर, याच्यामध्ये हो सर.
नहीं, I am I am not happy with this.
On day.
या स्पीडने मी हॅपी नहीं है. तो कब तक कंप्लीट करोगे?
काम चल रहा है. अगले सर दिसंबर तक खत्म हो जाएगा सर.
दिसंबर में कंप्लीट हो जाएगा.
हं?
दिसंबर.
ये अभी सगळ्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या ब्रेकडाऊन केल्या पाहिजेत, त्याच्या टाइमलाईन ठरवल्या पाहिजेत आणि वॉर रूमनी दर तीन महिन्याने फ्लॅग केलं पाहिजे की तेवढं झालं आहे की नाही.
ये.